नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे भाव, सोयाबीन भाव व शेतीविषयी इतर पूर्ण महत्त्वपूर्ण माहिती करून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली आहे 744 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4276 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आली 180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4270 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4255 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शहादा. आवक आली 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 4266 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4266 रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 4266 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आले 38 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3701 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4250 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 3976 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आले 28 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 3965 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले 4070 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले 4030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे राहुरी बामोरी. आवक आली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आली 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4251 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आली 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4150 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती मानोरा. आवक आली 188 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3299 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 4270 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 3984 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे कापसाचे बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव नक्की सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.